बरं, उद्धवजींचा युटर्न एवढा जोरदार असतो. आजकाल रेल त्या ठिकाणी असलेल्या गाड्या शिकवणाऱ्या, ड्रायव्हिंग लायसन्स देणाऱ्या ज्या सगळ्या इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे त्यांनी लावलं यू टर्न, म्हणजे असा जाऊन असा असतो किंवा असा जाऊन असा असतो. मी एकाला विचारलं याचा अर्थ काय, तो म्हणाला यू टर्न, you म्हणजे उद्धव, उद्धव टर्न. कुठल्या गोष्टीत कधी टर्न मारतील सांगता येत नाही. पार्लमेंटमध्ये राणेसाहेब तुम्ही होता, तीनशे सत्तरला म्हणे समर्थन, बाहेर आल्यावर रोज यू टर्न. सीए ला म्हणे पार्लमेंटमध्ये होते त्यावेळेला समर्थन, बाहेर आले यू टर्न. अहो काय हा प्रकार आहे? तुम्हाला सगळ्यांना मी यासाठी सांगतो की फसवतील, सांगतील तुम्हाला हे करू ते करू, नंतर यू टर्न मारतील. मी तुम्हाला आजच सांगतोय, तो उद्धव टर्न आहे. तुम्ही फसणार नाहीच आहात, पण तुम्ही लोकांना हे सांगायला लागेल. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे ना, ही निवडणूक जिल्ह्यासाठी सुद्धा तेवढीच महत्वाची आहे जेवढी देशासाठी आहे. विकसित भारताचं स्वप्न, एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, दोन हजार सत्तेचाळीस ला शंभर वर्ष पूर्ण होणार आहे. आणि मग या उबाठाच्या लोकांना माहित नसेल तर म्हणून सांगतोय की जगामध्ये तीन वेगवेगळ्या पद्धतीचे देश असतात. एक अविकसनशील, म्हणजे जिथे डेव्हलपमेंट नाही, विकास नाही, गरीब देश. विचार, ज्या देशातल्या नागरिकांना कोणी विचारत नाही हो. जगामध्ये कुठेही कुठली टेक्नॉलॉजी डंप करायची असेल, कचरा टेक्नॉलॉजीचा, तर तो त्या देशात टाकतात, कारण तो गरिबांचा देश आहे, त्याला कोणी विचारणार नाही. असे अविकसित देश आहेत. दुसरा कॅटेगरी आहे विकसनशील, डेव्हलपिंग, जी आता सुरू झालंय, सुरू होत आहे, पण त्यांना जगाच्या राजकारणामध्ये सगळी टके सगळीकडे मताचा अधिकार नाही, त्यांच्या मताला कोण विचारत नाही. असे देश विकसनशील देश आहेत. आणि मग थोडे थोडके देश आहेत अमेरिकेसारखे, जे विकसित आहेत, डेव्हलप्ड आहेत. या देशातील एकशे चाळीस कोटी नागरिकांचं स्वप्न आहे, जेव्हा भारत शंभर वर्ष पूर्ण करेल तेव्हा आपला भारत अविकसित नाही, विकसनशील नाही, विकसित भारत झाला पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करायचं आहे, हे घेऊन मोदी साहेब आलेले आहेत.
आणि मग विकसित भारत म्हणजे काय? विकसित रत्नागिरी Sindhudurg जिल्हा हा मतदारसंघ, या ठिकाणी रोजगाराची निर्मिती, या ठिकाणी त्या ठिकाणी येणारे इन्व्हेस्टमेंट, या ठिकाणी सर्व आरोग्य व्यवस्था, या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था, उत्तम कनेक्टिव्हिटी, उत्तम रस्ते, या सगळ्यांसहित देश विकसित होणार म्हणजे आपला आपला मतदारसंघ, हे दोन जिल्हे त्या ठिकाणी विकसित होणार, ते पूर्ण करायचे, ते स्वप्न मोदीजींचं आहे. आणि म्हणून राणे साहेब का हवे? मोदी साहेब त्या ठिकाणी मेहनत करतील, स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद लावतील, पण ही जी लोक मोजमाप काढणारी लोक आहेत ती जर चुकून आली तर तो तिकडची जी विकासाची गंगा तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही, तिथेही बुचणार आहे. आणि म्हणून राणे साहेब, म्हणून भाजप आणि Mahayuti पाहिजे. आणि याचं तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे. मला जास्त बोलायचं नाही कारण राणे साहेब बोलणार आहेत. काल परवापासून त्यांना एका गोष्टीचा राग आला, तेवढाच मुद्दा मांडतो. परवा मोदी साहेब आले, ते भाषणात म्हणाले नकली आणि असलीचा ही लढाई आहे. मग नकली विचारांची नकली शिवसेना. अमित शाह साहेब आले, त्यांनी सांगितलं की बाबा हे दोन्ही अर्धे अर्धे पक्ष आहेत, अख्खे पक्षच नाही. मग आपल्या पक्षाला नकली म्हटल्याचा उद्धवजींना राग आला, त्यांना राग आला. काल Palghar मध्ये बोलले, खरं तर Palghar मधला उद्धवजींनी बोलण्याची हिंमतच करता कामा नये. स्वतः मुख्यमंत्री असताना त्या Palghar मध्ये आठवा ते दिवस, करोनाच्या काळातले दिवस होते, मर्यादा होत्या, आपल्याला घरातून बाहेर जाताना आणि एका ठिकाणाहून दुसरीकडे जाताना काही जीवाच्या आकांताला निघालेले आमचे हिंदू साधू, आठवत आहे ना, त्या Palghar मध्ये रस्त्यातना ठेचून ठेचून मारले. तो व्हिडिओ आठवा. पोलिसांच्या मागे लपत होते ते बिचारे साधू, देवदेश आणि धर्मासाठी काम करायला त्यांना पोलीस पण मदत करत होते. खेचून खेचून त्या ठिकाणी हल्ला करून दगडांनी काठींनी ठेचून ठेचून मारलं. काय सांगितलं समाजाने? उद्धवजी मुख्यमंत्री होते, समाजाने महाराष्ट्राने मागणी केली याची चौकशी करावं. तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री असताना ठेचून साधूंना मारलं जात आहे. हा विषय धर्माचा नाही, हा विषय कायदा सुव्यवस्थेचा आहे.
केवळ धर्माचा नाही आहे. उद्धवजी चौकशी योग्य करायला तयार नाही. अहो सीबीआयला द्या, सीबीआयला द्यायला तयार नाही. मग नकली म्हटल्यावर राग येतो, नकली पक्ष म्हटल्यावर राग येतो. बाळासाहेबांचा पक्ष असता तर हिंदू साधूंकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची हिंमत केली नसती. तुम्ही होता, तुम्ही चौकशी करायला तयार नाही. झाले, शेकडो लोक मारली गेली. ब्याण्णव त्र्याण्णवचे दिवस आठवा. कोण कामावर जात होता, कोण ट्रेनने जात होता, कोणी चालत निघाला होता. सिरीज साखळी, बॉम्बस्फोटाची साखळी, लोक मेली, अपंग झाली. मास्टर माइंड कोण? दाऊद. कुठून गेला? कराची, पाकिस्तान. आणि दारुगोळा कुठून आणला? तिथून. उतरवलं कोणी? मेमन कुटुंबियांनी. मेमनचा कोण? याकूब मेमन. आरोपी पकडला, जेलमध्ये टाकलं, केस चालली, शिक्षा झाली. खालच्या कोर्टाशी सुप्रीम कोर्टाने सगळ्यांनी सांगितलं त्याला फाशी द्या. मुंबईतल्या आमच्या माणसाचा बळी घेतला, हिंदुस्थानवर हल्ला केला, या याकूब मेमनला फाशी द्या. वरपासून खालपर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा सुनावली. एक जण उभा राहिला, नाही याकूब मेमनला फाशी देऊ नका. तो अस्लम शेख, तो उद्धवजी तुमच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये तुमचा सहकारी मंत्री होता. बाळासाहेब असते तर मुंबईवर हल्ला करणाऱ्या माणसाला फाशी देऊ नका अशी भूमिका बाळासाहेबांनी कधीच घेतली नसती. म्हणून तुमचं नकली शिवसेना हे त्या ठिकाणी सांगावं लागतंय. केवळ तेवढंच नाही, निलेशजी अंगावर काटा येतो. त्या याकूब मेमनचं थडगं त्या चर्नी रोडच्या भागामध्ये आहे. सगळ्या कोविडमध्ये लोक घरोघरी आणि मुंबईवर हल्ला करणारा, देशावर हल्ला करणारा याकूब मेमनच्या थडग्याला सजावट करण्याच्या कामाची परवानगी मिळाली. सजावट कोणी दिली? तुमच्या राज्यात उद्धवजी. नकली शिवसेना का म्हणायला लागते तुम्ही लक्षात घ्या. यांना विचाराशी लेणं देणं नाही. भारत तेरे तुकडे हो पचास हजार, इन्शाल्लाह इन्शाल्लाह म्हणणारे लोक मुंबईमध्ये सभा घेत होते कारण उद्धवजी मुख्यमंत्री होते. या जिल्ह्यात या लोकांना थारा देऊ नका. या जिल्ह्यात चुकूनही एका भागामध्ये, एका गल्लीमध्ये, एका खेड्यामध्ये, एका गावामध्ये जरी यांना जास्त या पद्धतीची मतं मिळाली तर याच पद्धतीने याकूब मेमनचं समर्थन करणारी मंदिरं या ठिकाणी उभी करतील, थडगी उभी करतील. यांना बिलकुल थारा देऊ नका, यांना हद्दपार करा, यांना तडीपार करा. आपल्यासाठी झटणारा, देशासाठी काम करणारा, तुमच्या पुढच्या भविष्याचा विचार करणारा नेता Narayan rane साहेबांच्या रूपाने आहे. त्याच्या मागे पूर्ण आशीर्वाद द्या, मोदी साहेबांच्या मागे आशीर्वाद द्या. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.